नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी Helpline या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल, असेच नवनवीन शेतीविषयक अपडेट आणि महत्त्वाचे अपडेट पाहणे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजेच PM किसान सन्मान निधीचा जो 21वा हप्ता आहे शेतकऱ्यांच्या खात्यात नेमका केव्हा येणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना फक्त हप्ता मिळणार याबाबत सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी केंद्र सरकारची अतिशय महत्त्वाची योजना, शेतकऱ्यांचा वार्षिक 6,000 रुपये देणारी योजना, ही योजना अतिशय प्रभावीपणे केंद्र सरकार राबवत आहे. परंतु या योजनेतील काही शेतकरीसुद्धा अपात्र होत आहेत. त्याचबरोबर आता PM किसान सन्मान निधीचा जो 21वा हप्ता फक्त या शेतकऱ्यांना मिळणार. तुम्ही तुमचं स्टेटस PM किसान या सन्मान निधी या वेबसाईटवर जाऊन तुमचं स्टेटस चेक करू शकता. जर RFT signed असं लिहून येत असेल, म्हणजे request fund transfer order असं लिहित असेल तर तुमचा हप्ता 21वा हप्ता हा येणाऱ्या 19 नोव्हेंबर रोजी तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुमचं स्टेटस चेक करून घ्या आणि जर तुमचा हप्ता जर मंजूर झाला रोजी 12 वाजता दुपारी तुमच्या खात्यामध्ये तो हप्ता पडून जाईल. आणि तुम्हाला असेच नवनवीन अपडेट पाहिजे असतील तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.